N L एममध्ये अर्ज करत असताना बऱ्याच लोकांच्या ज्या अडचणी येतात ते जागेबाबतीचे येतात आणि सगळे सरसकट संमतीपत्र बॉन्डवर लिहून देताना दिसतात आणि ते सगळे फायली रिजेक्ट होताना दिसतात. तर मित्रांनो, संमतीपत्र बॉन्डवर कोणाला ॲक्सेप्ट करते सध्या एन एल एम असं बघितलं तर जी लँड घरची आहे, घरची याचा अर्थ भाऊची आहे, बहिणीची आहे, आईची आहे, वडिलांची आहे, असे जे रक्तातले नाते आहेत त्यांची जर का लँड असेल, म्हणजे त्यांची जर का जागा असेल सातबाऱ्यावर आणि त्यांचं जर का जो अर्ज करतोय त्याने घेत असतील तर त्या ठिकाणी संमतीपत्र घेतलं जातं आहे आणि त्यामध्ये त्या संमतीपत्रामध्ये हे लिहिणं आवश्यक आहे की ही जागा फलाण्या व्यक्तीची, पण तो माझा भाऊ आहे, बहीण आहे, वडील आहेत वगैरे, आणि ती पंधरा वर्षासाठी एन एल एममध्ये ज्या या या व्यवसायासाठी वापरण्यासाठी दिली आहे. तर मित्रांनो, इतर वे गोष्टीसाठी मात्र संमतीपत्र ॲक्सेप्ट केलं जात नाही आहे, याच्यावर विशेष लक्ष देणं आवश्यक आहे.